हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 5 फेब्रुवारी 2025, शनिवार शके 1946, संवत्सर क्रोधी अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. मध्यरात्री 12:36 नंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो भरणी नक्षत्र आहे. रात्री 8:33 कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. रात्री 9:19 ब्रह्मायोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी 1:32 भवकरणाला सुरुवात होईल, तर मध्यरात्री 12:36 बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 7:13 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 6:33 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिवा शिवा शंभो राज्ञ प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे भरणी नक्षत्रे शुक्ल योगे विष्टिकरणयुक्तायाम अष्टमी शुभतिथौ वीरगोत्रोत्पन्नम मी कडाप्पा मम पात्त दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार निष्ठलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलाय. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 1:32 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 13, 16, 17, 20 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 11 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 10, 17 आणि 25. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 16 आणि 17. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 10, 15, 17 आणि 21. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7 आणि 14. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 17, 20, 21, 22, 23 आणि 25. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 10, 15, 17 आणि 21. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 5, 12, 13, 14, 20 आणि 24. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण करू शकता. यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 7, 10, 15, 17 आणि 21. पण ही प्राणप्रतिष्ठा आपण पंडिताच्या माध्यमातून विधिवत देवकाळामध्ये करावे. घरी करणार असाल तर एक नियम लक्षात घ्यावा मित्रांनो, की प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. तो जर तुम्ही घेणार नसाल तर प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करायला सांगण्यात येते मित्रांनो. मंदिरामध्ये तसं होत नाही मित्रांनो. दररोज पंडिताच्या हाताने पूजा अर्चा होत असते मित्रांनो, आणि त्यामुळे त्या ठिकाणी मंदिरामध्ये जास्त जागृतपणा असते घरच्यापेक्षा मित्रांनो. पण या देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण केवळ भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांच्या मूर्तींना सोडून इतर देवी देवतांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करू शकता. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका स्वतःहून वा पंडिताच्या माध्यमातून, कारण मुळात तो मुहूर्त नसल्यामुळे त्याचे आपल्याला काही एक फायदा मिळणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो दुर्गाष्टमी आहे. जर आपण या व्रताचे पालन करत असाल तर दुर्गाष्टमी म्हणून आपल्याला दुर्गा मातेची सेवा करायची, दुर्गा मातेच्या मंदिरात जाऊन विधिवत त्यांचे दर्शन घ्यायचे मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता. बुधाष्टमी देखील आहे. जर बुध ग्रह आपला बिघडलेला असेल तर हे बुधाष्टमी नावाचे व्रत आहे, ते आपण करायचे असते मित्रांनो. जर आपल्या आपल्या पत्रिकेनुसार आपल्याला जर करावं वाटले तर आपण पंडिताच्या किंवा ज्योतिषाच्या सल्ल्याने आपण हे व्रत करावे मित्रांनो. अष्टमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. अष्टमी तिथीला जर आपले पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी 1:32 भद्रा योग आहे, म्हणजे हा अशुभ योग आहे, याचा स्वामी राहू असल्यामुळे मित्रांनो, तेव्हा महत्वाच्या कामांना आपण या वेळेचे बंधन लक्षात घेऊनच आपण ती करावीत मित्रांनो. मित्रांनो, पाप नाशासाठी आपल्या जीवनातील काही पाप असेल ते त्यांचा नाश करण्यासाठी आपल्याला भीष्म तर्पण करावे. यासाठी ही भीष्माष्टमी याला संबोधण्यात येते मित्रांनो. जर आपल्याला तर्पण करता येत असेल जलतर्पण तर आपण अवश्य करावे घरच्या घरी मित्रांनो. साधारण 11 9 ते 11 मध्ये केले तरी चालेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ क्रमकांत करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या काळात आपण आपले महत्वाचे जे काम आहे ते शक्यतो टाळा, कारण ह्या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो मित्रांनो. तो आपले कामे बिघडवतो, त्यामुळे आपण इतर वेळेमध्ये आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु उद्यापर्यंत स्तंभी आहे आणि त्यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. मंगळ 6 डिसेंबर पासून ते 24 फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे, त्यानंतर तो मार्गी होईल. हे दोन्ही ग्रह आपल्याला कसे फळ देतील तर जसे कुंडलीशी आपल्या संबंधित असेल, जन्मकुंडलीशी, त्याचप्रमाणे ते फळ आपल्याला देतील मित्रांनो, स्थानासंबंधी आणि दृष्टीसंबंधी. अधिक माहितीसाठी आपण जवळच्या ज्योतिषाकडे संपर्क करू शकता मित्रांनो, कारण आपल्यासाठी हे फळ जे आहे हे शुभ आहे का अशुभ आहे का मिश्र स्वरूपाचे आहे हे जाणून घ्या मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजच्या पंचांगाविषयीचा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर करा मित्रांनो, आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.